नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे पुन्हा आज एक पिळ्याची अंगठी आलेली आहे. गाडी दोन हजार बावीसची आहे, वन पॉईंट थ्री मित्रांनो, पॉवर स्टिअरिंगमधून गाडी. गाडी मित्रांनो, सर्वात आधी गाडी पहा आणि मग सांगा. हे पहा, पॉवर स्टिअरिंग आहे, दोन हजार बावीसची आहे, वन पॉईंट थ्री. आतून वगैरे पहा. आणि मित्रांनो, गाडीचा वापर खूप कमी झालेला आहे. हे पहा टायर कंडिशन मित्रांनो, बटन टायर आहे, बटन. आणि हे पहा मित्रांनो, कंपनी पाठे अजून. गाडी फक्त सातशे ते आठशे किलो वजनावरती चाललेली आहे. कंपनी पाठे अजून, कंपनीचे पाठे वाढवले पण नाही अजून. गाडी एकदम छान आणि टॉप कंडिशनमध्ये. हे पहा मित्रांनो, दोन हजार बावीसची. आतून वगैरे पहा, एकदम मस्त आणि क्लीन ऑफर झालेला आहे गाडीचा. हे पहा, डीजे सिस्टीम एकदम कडक, साऊंड बिऊन एकदम असे टॉपची सिस्टीम आहे गाडीमध्ये. नुसती एकदम नादच करायचं नाही गाडीचं. तर मित्रांनो, ही आहे दोन हजार बावीसची वन पॉईंट थ्री गाडी, टॉप आणि एकदम क्लास कंडिशनमध्ये. गाडीची ऑफर नऊ साडेनऊ लाख रुपये सांगतोय. एक साधारण नऊ लाखाच्या जवळपास होईल ही गाडी तुम्हाला. आणि लोन करायचं ठरलं, एक साधारण आठ साडेआठ लाख रुपये गाडीवरती लोन होईल. लोन सुविधा अवेलेबल आहे, ऑल महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा अवेलेबल आहे. मित्रांनो, आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की आहे मित्रांनो, बरं बस नक्की किमतीमध्ये मान सन्मान होईल. आणि मित्रांनो, विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. मित्रांनो, तुमच्यासाठी रोज नवनवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार. चॅनल आपल्या फॉलो करून ठेवा. आणि मित्रांनो, स्टॉक आपल्याकडे भरपूर, स्टॉकची चिंता नाही. हे पहा, एकदम नजर जाईल तर फक्त pickup. हे पहा, चार सात वगैरे pickup वगैरे सगळे एकदम टॉप कंडिशनमध्ये असतात आपल्याला. Thank you, धन्यवाद मित्रांनो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.